Bigg Boss मराठीच्या नवीन सीझनमध्ये आज कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर पुन्हा एकदा रडताना दिसली. अंकिता, पुरुषोत्तम दादा आणि आर्या एकत्र बसले होते, त्यावेळी अंकिता पुन्हा एकदा रडताना दिसली. झालं असं की अंकिताला भांडी घासायला लावल्याने तिच्या डोळ्यातून पाणी आलं. ती मुद्दाम करते, मला भांडी घासायचा ट्रॉमा आहे, असं अंकिता म्हणताना दिसली. पुढे आर्या तिला म्हणाली की तू राहू दे, मी घासते भांडी. पण अंकिताने तिला थांबवलं, नको मला घासू दे, माझे जे वीक पॉइंट्स आहेत त्यावर मला मात करायची आहे. पुढे अंकिता आर्याला म्हणाली, जिथे भांडण सुरू आहे तिथून लांब राहा. अशा प्रकारे भांडी घासण्यावरून अंकिताच्या डोळ्यात पाणी आलं. अंकिता आर्याचं संभाषण पुरुषोत्तम दादा मात्र शांतपणे ऐकत होते, तर आर्या अंकिताला सावरताना दिसली. तर अंकिता आर्यापैकी तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात? अंकिताचं हे वागणं तुम्हाला पटतंय का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.